माहिन्या प्रमाण आज करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे ती अंमलबजावणी त्यांनी करावी कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाली कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास झाले दोन दिवसापासूनच उपोषण उपोश्या, उपोषित असणे त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे सरकारला आमचं सांगणं आहे मागण्याची अंमलबजावणी करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या का। म्हणत नाही तुम्ही गैरसमज पुसरू नका महाराष्ट्र आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं त्याम। काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा याला काढून घेणं म्हणजे मंत्री संभ्रम निर्माण करतील आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणा वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीच असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातलं ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात घ्या आम्ही ओबीसीतच आहेत मराठा आणि कुंडी हा एकच आहे हे आमचं आहे हे सरकारनं समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा तुमचा दुसरा प्रश्न होता कि पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना पोर बोंबल कशाला पत्रकार परिषद झाली तरी बोंबत आहे तो तेवढ्याला आलेलं का फक्त काय हे काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असतील त्यांना काय देणं गेलं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त तिथून आरडायचं त्यांनी का मुंबई बघितलेली नसती या, ने ने ने। या ने ने। सो? सो ते पक्षाचे चमचे असते आणि आज त्याच्या आमच्या आपल्या गोरगरीबांच्या भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला यांना नेतेच बाप वाटले थांबे म्हणून आमच्या सारख्या सात करोड गरीब मराठी वाटलं झालं आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉट वर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले का मुंबईत त्यांनी बघून येऊ नये का ते काही वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणार आज बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या त्यापीटी काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंड लावा इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर आहे इथून काही येऊ शकतात जाऊ शकता रेल्वे येऊ शकता तिथं लावा ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजार मैदान लाले किंवा इकडं ला तिकड बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी पिता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी मार्केट वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर आहे फक्त तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये घेते आझाद मैदान लादान वर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येतो त्यामुळं काही जणांनी तिकडे वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथे सगळं व्यवस्थित होत आहे काय काय केलं अम्बुलन्स आहे की नाही जगड तुमच्या पाठीमाला पुढं ना ड्रायव्हर जाय डॉक्टर आहेत ना

आताच तर म्हणजे तिथच तपासणी सगळ्यांनी इथं ग्राउंडवर येत त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पाहिजे या ते आंदोलन पार पाडून देईल कायच समजून घ्या गोडदळ घालणारचा काय उद्देश मला नाही माहित पंजाब गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते दे दे का नाही यांची काय इच्छा आहे संयमान शांतते नका सगळे माझी विनंती आता कुठ कुठ आहे काय कारण आहे कारण कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसीचा कोण असतो इधर आयुक्त असतो का मग आयुक्ताचं काम आहे ना ओढ व्हायचा केले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या अन्य बीएमसी महानगरपालिके येत असून सीएसटी बीएमसी च्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या बोला विनंती आहे शांततेना ला घ्या नका मिळून देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू मिळून मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांच असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असतील तुम्ही रिटायर तरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला वाटत असं मी नोकरी लाय मला कोणी काही करीत नाही पण चांगल्या चांगल्याला झिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही कधी ना काही बदल होत असतो त्या टायमाला सगळा इश्यू होणार आहे त्यांचं नाव फक्त लिहून कोणी आपल्याला कामाला वीस वर्ष झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या तीनशेच्या पोरांना तिथं जमलेलं आहे आणि आणखी पुढे जमले सी एस टी जमलेल्या पोरांना विनंती होऊन हाल बघू किती दिवस आपल्या हाल करत तुम्ही आपला अरत मैदानला या तिथे शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोंचू नका विनाकारण पोर तुमच्याच सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवणा म्हणजे का तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोर टाकले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी म्हणून ही भामा मुख्यमंत्री असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजप मधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्याच्या मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय पोरा रात्री बसून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितलं दांदरातून बाथरूम ओपन करायला सांगितली म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही माघारी जाईल मुख्यमंत्री मा साहेब तुमच्या डोक्यात आणखी ना गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचं सोनं करा मराठ्यांच्या मना जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही देऊ आणखीन दुसऱ्या दिवशी चौकुशाला जाते वर्षे तुम्हाला शब्द देतो आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका मराठ्यांना वेठीच धरून त्याचा वाटोळ वाट करू नका तुमची आता संधी आहे संधीचं सोनं करा आणि यांना द्या तुम्हाला वाटत मी हानी मारे तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा सण तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्या तुमच्यामुळं अडचण येणार आहे अमित शहा साहेबांना पण आणि मोदी साहेबांना पण अडचण येणार आहे हे पण शब्द ध्यानात ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे काय म्हणे आम्ही शांततेचा मार्गाने चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर नीट चोवणारा माणूस त्याला लोकांचं जितक वटलं होईल तितकं मी बघणारा माणूस हो ना त्यांच्या संघ हिडन सगळ्यात देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्या सोबत हिर मराठा मागण्याकडे वेळ नाही लक्ष द्यायला मग यालाच मग महाराष्ट्र देवेंद्र देव देव फोलेसला अस्थिर करायचा पोलिसांना लाष्ठाचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत मग तर नाही दिसत त्यांना वातावरण भक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं फडेसर बघू कोण शांत राहा आझाद मैदानाकडे बीएमसीचा चा रस्ता मोगाळा करा आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावाच्या बातम्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल प्रेस करा